आकांक्षी तालुक्याअंतर्गत सुरू असलेल्या संपूर्णता अभियानाअंतर्गत जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. शैक्षणिक गुणवत्ता वाढावी म्हणून बदनापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडून इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचे अतिरिक्त वर्ग घेतले जात आहेत. गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली धोपतेश्वर इथल्या मैनामाई माध्यमिक विद्यालय आणि अकोला इथल्या साईबाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात हा प्रयोग राबवला जातो आहे. या अतिरिक्त तासिकांमुळे विद्यार्थ्यांची अभ्यासाची भीती कमी झाली असून गणित, इंग्रजी असे विषय समजणं सोपं झालं असल्याची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली आहे.
आपल्या तालुक्यात आ बदनापूर तालुका हा आकांक्षित म्हणून निवडलेला आहे. त्यामुळे आमच्या शाळेतसुद्धा सव्वीस जूनपासून क्लास सुरू झालेले आहे. आम्हाला काही डाऊट असलेले ते एक्स्ट्रा क्लासमध्ये आमचे डाऊट सॉल्व होतात. आमची खूप प्रगती झालेली आहे हे क्लास सुरू झाल्यापासून. याच्यामध्ये शिक्षणामध्ये खूप वाढ झालेली आहे.
यावर्षी आकांक्षित तालुका असल्यामुळं आम्ही पंधरा जूनपासून सकाळी नऊ ते दहा या वेळेत आणि संध्याकाळी चार ते पाच या वेळेमध्ये अतिरिक्त तासिकेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या अतिरिक्त तासिकेचा फायदा शंभर टक्के पूर्ण विद्यार्थ्यांना होतो. त्यांचं रिव्हिजन होतं. जे काही समजा अशिक्षित आहेत किंवा मग कमी प्रमाणात त्यांना शिक्षणाचं बाबतीत महत्त्व आहे आणि या विद्यार्थ्यांना जे जे काही सर्वच विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं आणि लवकरात लवकर हा तालुका आकांक्षितमधून बाहेर यावं यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.